मोजामध्ये तोंडावर पट्ट्या बांधायचा.
काय सांगाल, तुमच्या मोर्चाचं काय स्वरूप आहे आणि काय नेमकी मागणी आहे तुमची?
आज हा नागपूर गांधी चौकामध्ये एक निषेध निषेध आंदोलन आम्ही करत आहोत. दोन तारखेला जो जी आर निघाला, शासनाने जो शासन निर्णय काढला मराठ्यांचं ओबीसीकरण करण्यासाठी, मराठ्यांचे कुणबीकरण करण्यासाठी, त्याच्या विरोधात त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही हा आज आंदोलन ठेवण्यात आलेला आहे.
आपण एकंदरीत बघितलं असेल तर राष्ट्रीय ओबीसी महासंघ एकंदरीतच या जी आरच्या समर्थनात आहे आणि दुसरीकडे आपण आंदोलन करतात, कसं बघताय याकडे?
तो त्यांचा वेगळा विषय आहे. मे बी असा होऊ शकते की सरकारला पुरस्कृत जे काही भावना असेल त्यांची ती ते मांडत असतील, परंतु आम्ही ओबीसी समाजासोबत आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के संघटना, सर्व पदाधिकारी हे ओबीसींसोबत आहेत. एका संघटनेचा म्हणजे ओबीसीचा विचार नव्हे तर हा संपूर्ण संघटनेचा विचार म्हणजे ओबीसीचा विचार आहे, म्हणून आम्ही ह्या जी आरचा निषेध करतोय.
मात्र ओबीसी महासंघाचं म्हणणं आहे की ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का लागलेला नाही. तुम्हाला काय वाटतं, जे काही मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जी आर काढण्यात आले त्यामुळे ओबीसी समाजाला नेमकं काय नुकसान जे आहे ते सहन करावं लागणार?
नाही, ओबीसी समाजाला नक्कीच धक्का लागलेला आहे. ही चेन रिॲक्शन समोर होईल आणि नक्कीच मराठ्यांचं ओबीसीकरण याच्यामध्ये होईल. आणि ऑलरेडी ओबीसीला आरक्षण कमी आहे, बावन्न टक्के ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण केंद्रात आणि राज्यामध्ये तर एकोणीस टक्के आरक्षण आहे. यामध्ये मराठ्यांना ऑलरेडी एस सी बी सीचं आरक्षण असताना आणखी ई डब्ल्यू एसचं आरक्षण असताना सुद्धा इथे टाकण्यात येत आहे, म्हणजेच नक्कीच धक्का लागत आहे. याच्या आधीसुद्धा शिंदे समिती तीन सप्टेंबर दोन हजार तेवीसला तयार झाली आणि तीन सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून आज पंचवीस उजाडलेला आहे. पुन्हा सहा महिन्याची त्यांना मुदतवाढ दिलेली आहे. याचाच अर्थ असा की काहीतरी खोटे डॉक्युमेंट बनवण्याचा हा घाट आहे, काहीतरी खोट्या पद्धतीने कुणबी दाखले देण्याचा हा घाट आहे, म्हणूनच शिंदे समितीला वाढ देण्यात येत आहे. आणि यावरूनच आम्हाला समजते वारंवार आंदोलन करून आमची दिशाभूल केली जात आहे. वारंवार दोन दोन तीन तीन लाख दाखले कुणबी मराठ्यांना कुणबीचे देऊन कसा कर कसा ओबीसीमध्ये टाकण्यात येईल अशा प्रकारचा घाट त्यांचा सुरू आहे.
तो जी आर काढण्यात आले सरकारकडनं, वाटतं का तुम्हाला तो जी आर रद्द करण्यात यावं? ओबीसी समाजाची काय मागणी आहे आणि कोणकोणत्या संघटना तुम्ही आज सहभागी आहात?
नक्कीच जी आर रद्द करण्यात आला पाहिजे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये महसूल विभागाचा आणि सामाजिक न्याय विभागाचा कायदा आहे आणि तो कायद्याच्या प्रमाणे आपण गेलं पाहिजे. हा नुसता जी आर काढून काही होणार नाही. या जी आरमध्ये प्रामुख्याने तीन गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, नातेवाईक, गावातील आणि कुळातील. कुळातील तर कोणालाही चालेल, पण गावातील म्हणजे काय होतं, नातेवाईक म्हणजे काय होतं, नातेवाईक तर बहीण पण राहू शकते, कोणी पण नातेवाईक राहू शकतात. आणि नक्कीच प्रतिज्ञापत्राच्या आधारे कुठल्या तरी कास्ट सर्टिफिकेट देणे म्हणजे हा एक प्रकारचा मोठा गुन्हासुद्धा आहे, कारण शासन आपल्याच कायद्याचं उल्लंघन याच्यामध्ये करतायत. आज ओबीसी युवा अधिकार मंच नागपूर सोबतच समता परिषद, अखिल भारतीय समता परिषद, ओबीसी जनमोर्चा, विदर्भ तेली संघटन, सोबतच बहुजन संघर्ष समिती, विदर्भ विद्यार्थीगृह, जवाहर विद्यार्थीगृह, सुवर्णकार सुवर्णकार संघटन आणि ओबीसीच्या विविध ओबीसी क्रांती मोर्चा क्रांती मोर्चा अशा विविध संघटना, युवकांच्या संघटना, विद्यार्थ्यांच्या संघटना उभ्या आहेत. आणि याचा आम्ही निषेध करण्यासाठीच नाही तर हा कायदा हा जी आर रद्द झाला पाहिजे. हे होत नसेल तर आम्ही सुद्धा आमरण उपोषण करू आणि मराठी मुंबई जाम करू शकतात तर आम्ही नागपूर जाम करू शकतो कमीत कमी.
तुमचं नाव आणि पद सांगून द्या.
हे उमेश कोर्राम, मुख्य संयोजक ओबीसी युवा अधिकार मंच, माझ्यासोबत अंजली साडवे आहेत, माझ्यासोबत बाळबुद्धे साहेब आहेत.